Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार, Marathwada Chaufer News मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत छत्रपती शिवाजी महाराज चौक, लातूर येथे आणि आज शिवजयंती या ठिकाणी साजरी होत आहे. तुम्ही पाहताय, हजारोच्या संख्येने शिवभक्त या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे, जो उत्साह आहे, तो इथे आपल्याला दिसून येत आहे. आणि आज जयंतीच्या निमित्ताने भव्य असं रक्तदान शिबिर ठेवण्यात आलेलं आहे. आणि आज तुम्ही पाहता, इथं रक्तदान शिबिर चालू आहे. लातूर जीव लातूर, जीव लातूरच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे रक्तदान शिबिर घेण्यात आलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता, हजारो शिवसैनिक या ठिकाणी रक्तदान करण्यासाठी आलेले आहेत. तसेच आमचे मराठवाडा चौफेर न्यूजचे संपादक सुनील श्रीसागर दत्तात्रय या ठिकाणी आलेले आहेत आणि आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून की त्यांचं म्हणणं काय आहे, त्यांना रक्तदान करून कसं वाटतंय.
शिवजयंतीनिमित्त रक्तदान शिबिर ठेवण्यात आले आहे. तरी मी मराठवाडा चौफेर संपादक, मी आज स्वतः रक्तदान करत आहे. तर सर्व जनतेने रक्तदान करावे ही माझी अपेक्षा आहे.
आणि रक्तदान करावं, त्याचप्रमाणे त्याचा जो लाभ होईल तो सर्व सर्व जनतेला होईल, सर्वसामान्य जनतेला होईल, जे गोरगरीब आहेत या ठिकाणी. आणि शिवभक्तांनी या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे. तर आपण जाणून घेऊया नेमकं किती शिवभक्तांनी या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे. तर आमच्यासोबत आहेत डॉक्टर प्रशांत चिगळे. तर सरांकडून आपण जाणून घेऊया की त्यांचं मत काय आहे.
नमस्कार, मी doctor Prashant Chege, BTO, doctor Bhalchandra blood bank. आज आपण आपले सर्वांचे लाडके आणि पूजनीय असे शिवाजी महाराज जयंतीनिमित्त आपण आज महा रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. हे आयोजन लव लातूर जीव लातूर या सेवाभावी संस्थेतर्फे आहे. त्यांनी आम्हाला डॉक्टर भालचंद्र ब्लड बँकला आमंत्रित केलं. आतापर्यंत या भव्य रक्तदान शिबिरात 52 शिवभक्तांनी रक्तदान केलेले आहे. तसंच अजूनही हा आकडा वाढत आहे. संध्याकाळपर्यंत हा 100 क्रॉस करेल अशी अपेक्षा करतो. आणि आज या निमित्ताने मी सर्व शिवभक्तांना आपल्या श्री शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सगळ्यांना त्यांना अभिमानित करून सगळ्यांना रक्तदात्यांनाही आभार मानू इच्छितो. तर हे रक्तदान सर्वात मी या मराठवाडा न्यूजतर्फे, न्यूज चॅनलतर्फे सर्वांना आवाहन करतो की अजून मोठ्या प्रमाणात शिवभक्तांनी येऊन येथे रक्तदान करावे आणि समाजोपयोगी काहीतरी काम करावे.
आम्हाला.
जे डॉक्टरांनी बोलले आता डॉक्टर प्रशांत सरांनी, ते त्यांचं म्हणणं असं आहे की त्यांनी हजारोच्या संख्येने या ठिकाणी यावं आणि रक्तदान करून जावं. या ठिकाणी आपले बरेच शिवभक्त थांबलेले आहेत, त्यांनी पण रक्तदान केलेलं आहे आणि सकाळपासून आतापर्यंत त्या ठिकाणी 52 शिवभक्तांनी रक्तदान केलेलं आहे, रक्तदान दिलेलं आहे. तर लातूरमधील जेवढे काही शिवभक्त आहेत त्यांना माझी अशी विनंती आहे मराठवाडा चौफेरकडून की त्यांनी पण यावं आणि रक्तदान करावं. त्याचा लाभ जो आहे तो सार्वजनिक जे इथले लोक आहेत गोरगरीब त्यांच्यासाठी हो, अनेक जी कारणं आहेत त्याच्यासाठी हो. तर या ठिकाणी तुम्ही पाहताय अनेक शिवभक्त या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि ही जे ऑर्गनाईज केलेले आहेत blood bank Bhalchandra blood bank यातर्फे केलेले आहेत आणि यांचं नाव आहे वैभव दत्तात्रय आणि हे आहेत येथील ऑर्गनायझर. तर असं हे भव्य रक्तदान शिबिर या ठिकाणी चालू आहे आणि लातूरमधील जनतेला माझं एक आव्हान आहे की त्यांनी यावं मोठ्या संख्येनं आणि या ठिकाणी रक्तदान देऊन जावं. तर लातूरमधील अशाच न्यूज जाणून घेण्यासाठी आमचं यूट्यूब चॅनल मराठवाडा चौफेर न्यूज या सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, कमेंट करा. धन्यवाद.